सर, एक CSMT स्टेशनला घटना घडली आहे. नेमकी काय झालं आणि कशा प्रकारे झालं, सर काय सांगाल या संदर्भात?
सीएसएमटी स्टेशनवरती मागच्या 2-3 दिवसांमध्ये साधारणपणे 1,20,000 रुपयांचे जे नळ आहेत आणि ज्या प्लंबिंगच्या फिटिंग आहेत या गोष्टी चोरीला गेलेल्या आहेत. तो जो गुन्हेगार आहे त्यालाही RPFने पकडलेला आहे आणि त्याच्याकडनं काही मुद्देमाल पण वापस हे केलेला आहे, मिळालेला आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण जे प्रवाशांच्या सोयीसाठी जे वातानुकूलित असं नवीन AC restroom जी आपण प्रवाशांसाठी बनवली होती त्याच्यातले काही नळ, त्याच्यातले काही टॉयलेटच्या फिटिंग्स, काही ट्रॅप्स अशा गोष्टी त्यांनी चोरलेल्या आहेत.
सर, हे साधारण कधी झालं, किती दिवसाचा कालावधी होता आणि कोणी केलं?
हे साधारणपणे रविवारी रात्रीपासनं झालं हे आणि आपल्याला हे निदर्शनास आलं मंगळवारी, आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी आपल्याला हे निदर्शनास आलं आणि तो जो चोर होता तो आपल्याला काल सापडलेला आहे.
त्याची बॅकग्राऊंड काय आहे सर त्या चोराची?
अशी काही बॅकग्राऊंड वेगळी अजून तपास चालू आहे, त्याच्यात तपासाअंतीच त्याचं बॅकग्राऊंड किंवा बाकीच्या गोष्टी आपल्याला मिळतील.
त्यांची नाव आणि कुठून आलेला, म्हणजे काय त्याचं माहिती?
त्याचं नाव मोहम्मद ओवैस म्हणून आहे आणि तो तरुण रांचीचा आहे, रांची झारखंडचा आहे.
सर, काय काय चोरीला गेलं आहे? 1,20,000ची चोरी झाली.
याच्यामध्ये मुख्यतः सगळ्या फिटिंगच्या आणि प्लंबिंगच्या वस्तू आहेत.
नळ, ट्रॅप्स, त्याच्यानंतर अक्रॉस बेंड्स अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
सर, आपण आता या चोराला पकडलं आहेत. यापुढे आणखी अशा चोरी काही होऊ नये यासाठी काही सूचना किंवा काही प्रवाशांना काही माहिती सांगणार का?
प्रवाशांना मध्य रेल्वेकडनं एवढंच आवाहन करण्यात येतं की असं जर नळासोबत किंवा टॉयलेटच्या कुठल्या गोष्टीसोबत जर छेडखानी करणारा आपल्याला कोणी दिसून आला तर कृपया याची इन्फॉर्मेशन आपल्याजवळ station master, RPF staff किंवा दुसरं कोणी असेल तर त्याला लवकरात लवकर द्यावी, जेणेकरून की असे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना आपल्याला लवकर पकडता येईल आणि जी आपली जनतेची जी संपत्ती आहे, जी मालमत्ता आहे तिचं आपल्याला रक्षण पण करता येईल.
ठीक आहे सर.